हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तुम्हाला असं वाटत असेल की असला अवतार घेऊन काही बसली आहे, तर आज मला खूप आठवण येत आहे माझ्या घरच्या लोकांची, म्हणजेच माझ्या आईवडिलांची. खूप म्हणजे संक्रांत आली ना आता जवळ, त्यामुळे जास्त आठवण येत आहे. किती वेगळंच असतं ना संक्रांत आल्याच्या नंतर आईचं, येणार आहेस का, ये. तिकडे गेल्यानंतर मग सगळं असं नाही का, साडी घ्यायची, बांगड्या घालायच्या, हे आणायचं ते आणायचं, आणि ते खूप वेगळे क्षण असतात हो आईसोबतचे. तर प्रत्येक वेळेला कुठले पण सणवार आले की त्या सणवार आले ते सेलिब्रेशन करायचा आनंद तर माझा बाजूला राहतो, पण मला खूप असं वाईट वाटतं की यार, देवाने जर विचारलं ना की म्हणजे तुझी इच्छा काय आहे, कमीत कमी 48 तासासाठी का होईना मी एकच मागेल, माझे आई वडील वापस दे, फक्त तेवढ्या तासांसाठी. तेवढ्या तासांमध्ये जेवढे वर्ष मी त्यांच्याशिवाय जगले ना, तेवढे टायमिंग मी त्याच्यात भरून काढेल. आणि माझ्याकडून जेवढं होईल ना, माझ्याकडून जेवढं होईल तेवढं मी त्यांना देण्याचा प्रयत्न करेन. प्रत्येक एक गोष्ट आणि प्रत्येक खुशी देण्याचा प्रयत्न करेन. खरंच फ्रेंड्स, म्हणजे मी असा व्हिडिओ बनवण्यासाठी किंवा या गोष्टीसाठी नाही ओरडत, खरंच तुम्ही समजून घ्या मला. खरंच फ्रेंड्स, मला खरंच मनातूनच वाईट वाटत आहे, रडायला येत आहे. कारण की आणि हे माझं आत्ताच नाही, माझ्या घरातल्या सगळ्यांना माहिती आहे. मला आठवण आली की मी इमोशनल होते आणि रडते, आणि खूप कधी कधी तर एवढं रडते दिवस रात्र, माझा चेहरा सुजलेला असतो. दुसऱ्या दिवशी माझ्या डोळे चेहरा पूर्ण सुजतो, इतकं रडते मी. कारण मला कधी कधी आठवण आली ना की माझं रडणंच थांबत नाही आहे, डोळ्यातलं पाणीच थांबत नाही आणि मला सारखं अशी आठवण येते, खूप आठवण येते मला माझ्या वडिलांची. तर मला अतिशय आठवण येते, कारण खूप खूप चांगला व्यक्ती आणि प्रत्येक वडील हा चांगलाच असतो, फक्त मुलांना समजायला वेळ लागतो आणि तो वेळ निघून गेल्यावर असं माझ्यासारखं रडत बसावं लागतं. पण असं नाही हा फ्रेंड्स, मी माझ्या वडिलाचं खूप काही केले. माझ्या वडिलाचं शेवटचं वाक्य काय होतं माहिती आहे का? खोटं नाही बोलत, ते ऐकत जर असतील ना तर ते सुद्धा म्हणत असतील की त्यांचं एकच वाक्य होतं, <clears throat> 10 मुली असाव्यात पण एक मुलगा नसावा. का म्हणले असतील सांगा तुम्ही? कारण ना मी माझ्या वडिलासाठी जेवढे बी दिवस ते जगले, मी सांगून काही उपयोग आहे, खूप मी त्यांचं केलं, त्यांची प्रत्येक इच्छा पूर्ण केली, खाण्यापिण्यापासूनची मी प्रत्येक इच्छा पूर्ण केली. भलेही ती मी तिथं नसल्यानंतर त्यांचे हाल झाले, पण मी जेव्हा बी जायचे तेव्हा मी प्रत्येक गोष्ट त्यांना विचारून करायची की तुम्हाला काय खावंसं वाटतंय, आणि ती प्रत्येक गोष्ट मी त्यांना बनवून खाऊ घालून कंटाळा येईपर्यंत खाऊ घालायचे. कारण ना त्यांनी आम्हाला सांभाळलंच तसं. माझ्या वडिलांनी एवढं छान सांभाळले, मी म्हणते ना, आणि प्रत्येक बाप सांभाळतो असं नाही हा, कारण की आई बाप मुलांसाठी काही करतात, खूप काही करतात, फक्त मुलांना समजत नाही. आणि मला <clears throat> ॲक्च्युली का समजलं असं तुम्हाला ते पण सांगते की <clears throat> माझ्या आयुष्यातनं ऑलरेडी एक व्यक्ती गेलेली होती, म्हणजे माझी आई. आणि तिची कमी, तिचं दुःख आणि तिच्या जाण्याने तिचं अस्तित्व समजलं होतं. त्यामुळे कदाचित मला माझ्या वडिलांची असण्याचं जाणीव जास्ती झाली आणि ते आहेत तोपर्यंत त्यांना त्रास नाही द्यायचा ह्याची जाणीव जास्त झाली. आणि मी त्यांच्यासाठी मग ठरवलं, जे गेले ते तर आपण वापस आणू शकत नाही, पण जे आहे ना त्याला एवढं सगळं द्यायचं की त्यांनी आपल्याला आशीर्वादच देऊन गेलं पाहिजे. आणि तसंही आईवडिलांचा कितीही त्रास द्या तुम्ही आईवडिलांना, कितीही उपाशी मारा, कुठेही भीक मागायला मजबूर करा, काही करा, पण आईवडील कधीही मुलांना शाप देतच नाहीत, आशीर्वादच देतात. पण मुलांनी पण विचार करावा की एक लिमिट असते प्रत्येक गोष्टीची. आपण एखाद्याला किती उपाशी मारायचं आणि किती एखाद्याला त्रास द्यायचा ही पण लिमिट ठेवा, कारण ना <clears throat> हे कर्म रिटर्न फिरून येणार आहे सगळ्यांकडेच, बरोबर ना?
माझ्या आईच्या जाण्याने मी ती गोष्ट समजून गेली होती की अरे, गेलेला माणूस येत नाही आणि आपण आहे त्याची किंमत करायची आता. म्हणून मी माझ्या वडिलांची हर एक गोष्ट, हर एक गोष्ट मी त्यांना, म्हणजे मला नाही वाटत मी कधी त्यांनी मला पैसे मागायचे, मी पैसे द्यायचे. मी गेले ना वापस येईपर्यंत पैसे रोज, भले ती मला येऊन माझ्यासोबत कशी आहे काय आहे विचारू किंवा ना विचारू, पण मी जोपर्यंत तिथं आहे ना तोपर्यंत पैसे मागायला ती माझ्याकडे यायची. आणि मी पण असं कधी म्हणलं नाही, मी आहे ना तोपर्यंत द्यायचे. कारण ना त्यांनी आम्हाला लहानपणी कुठल्याही गोष्टीची कमी पडू दिलेली नाही आहे आणि प्रत्येक गोष्ट दिलेली आहे. प्रत्येक गोष्ट काही जे मागल ते, मी म्हटलं ना, सोन्याचा घास आम्हाला त्यांनी खायला घातलेला आहे. खायचं प्यायचं तर अफाट खायला घातलेलं आहे, एवढं की आज आज ना मी माझ्या घरामध्ये जर काही खायचं असेल ना तर आम्हाला 4-4 दिवस ते आठवणीतसुद्धा राहत नाही की हे आणलं आहे आपण ठेवले ते खावं. असं कधी होतं तुम्ही सांगा. नाहीतर काही काही घरामध्ये खायला भेटलेलं नसतं, ते इतके हावरे असतात, आणले की साप, आणले की साप, म्हणजे ती दुसऱ्या वेळेला खायलासुद्धा राहत नाही. पण माझ्याकडे 4-4 दिवस ती गोष्ट तशीच पडलेली असते, मग ती किती पण आवडीची असो. कारण ना आम्ही एवढं हे केलेलं आहे, माझ्या वडिलांनी एवढा आत्मा आमचा शांत केलेला आहे ना की असं म्हणजे असं हावऱ्यावणी करू वाटत नाही किंवा असं ऑनलाईन प्रत्येक गोष्ट लगेच संपवून टाकली असं कधीच होत नाही. कधी कधी तर डोक्यात सुद्धा राहत नाही, खराब होतात त्या गोष्टी, टाकून द्याव्या लागतात. आणि ते मग तळतळ होतं मला ते टाकून देताना. खाल्लं ना काय वाटत नाही की हां खाण्यामध्ये गेले. माझं एकच हेच हेच होतं, हेच माझी तस कसं सांगू तुम्हाला की टाकून द्यायची अन्न, असं घुशीचे वेजं होते त्याच्यामध्ये बदबद ओतून द्यायची, पण बापाला कधी दोन घास खायला नाही घातले. असंच तुमची मुलं तुमच्यासोबत करणार आहेत, लक्षात घ्या. कारण तुम्ही त्याच्यासोबत तसं वागलाय, तुमची मुलं पण तुमच्यासोबत तसंच करणार आहेत. तुम्ही सुद्धा भीक मागूनच खाणार आहे. मी म्हणते माझ्या हातून ते पाप झालेलं नाही आहे, मी कुणालाच केलेलं नाही आहे, मी माझ्या सासू सासऱ्यांना पण तसं केलेलं नाही आहे आणि करू पण शकत नाही खरंच फ्रेंड्स. कारण ना मी माझ्या आईला आणि वडिलाला परिस्थिती बघितलेल्या होत्या, आणि भलेही आम्हाला त्यावेळेला मला अक्कल जरी कमी असेल तरी पण मी बऱ्याच जणांचं ऐकलं होतं की आपण जसं आपल्या सासू सासऱ्यांना करू तसं आपल्या आईवडिलांना भेटतं. पण मी तर असं काही केलं पण नव्हतं माझ्या सासू सासऱ्यांना, तरी पण माझ्या वडिलांना ते भोगावं लागलं का? म्हणून नंतर मी माझ्या घरच्या लोकांना कधीही त्रास दिलेला नाही. म्हणजे हां, बोलते मी मान्य करते, माझी अशी सवय आहे, मी अशी म्हणजे नाही का मी ह्याच्या त्याच्यापाशी बोलणार नाही आणि मी अशी गप्प बसून आत ठेवून परत मागे पण तुम्हाला शिवाय देणार नाही आहे. माझा असा आहे, मी डायरेक्टली बोलते आणि मी डायरेक्टली समोरासमोर बोलते. म्हणजे नाही का असं मला वाटलं की इथं हे चुकीचं आहे, मी लगेच म्हणते हां, उलट उत्तर देते. पण तुम्हाला सांगते, मी असं कधीही झालेलं नाही आहे की मी माझ्या घरच्या लोकांना चहा दिलेला नाही, जेवायला दिलेलं नाही, त्यांच्याशी बोललेली नाही आहे. मी बोलले जरी नसेल ना तरी मी चहा बनवणार, नेऊन ठेवून देणार, घ्या, जेवायला ताट वाढून देणार, घ्या, नाश्ता देणार, घ्या. त्यांचे कपडे, साडी मला धुता यायची नाही, खूप मोठी साडी, नऊवारी साडी घालायची, मला ते धुता यायचं नाही, तरी पण मी ती ना अशी धुवून, जशी येते तशी धुवून, त्यावेळेला तर माझ्याकडे वॉशिंग मशीन पण नव्हते, हाताने मला कपडे धुवावे लागायचे. तर मी अशी ती पिळायला पण मला जमायची नाही, हातामध्ये मावायची नाही, म्हणून मी अशी ते ठेवून द्यायचे की ते 2-2 घंटे पाणी त्याच्यातून खाली येत राहायचं. पण मी कधी त्यांना साडीसुद्धा त्यांची स्वतःची धुवू दिलेली नाही आहे. आणि मी एवढं सगळं करूनसुद्धा माझ्या घरचे लोक मला मला परेशान करतात. मी एवढं करते ना तरी पण माझी सासू मला किती त्रास देते. आणि मी तेच विचार करते की यार मी दुसऱ्यांचे सगळ्यांचे प्रॉब्लेम सोडवत फिरते, मी दुसऱ्यांचं सगळं हे करते, माझ्याच घरामध्ये मला एवढा त्रास आहे, मी काय आहे ती पण समजून घ्या की आई वडील नसल्यामुळे जास्ती त्रास आहे. तर हेच सांगायचं आहे मला की तुम्ही जसं कराल तसं भराल. मी माझ्या सासू सासऱ्यांना पण ह्याच्यातून संदेशच देऊ इच्छिते की तुम्ही जेवढा मला त्रास दिलाय, तुम्ही जेवढं मला परेशान करताय, ह्याचंही तुम्हाला रिटर्न द्यावंच लागणार आहे. हां, मी जर काही चुकीची असेल, मी जर चुकली असेल तर मला पण त्याचा हिशोब द्यावा लागणार आहे. पण तुम्हाला चांगलं माहिती आहे की मी माझे आईवडील समजूनच तुमच्यासोबत वागलेली आहे आणि मी हक्कानंच तुम्हाला तुमचं चुकीचं आहे, बरोबर आहे ही सांगितलेलं आहे आणि मी तुमचं तरी पण सगळं केलेलं आहे. एवढंच नाही तर तुमच्यासाठी मी ते घर सोडून दुसरीकडे येऊन राहतीये.
आज तुमच्यासाठी एवढं मोठं घर सोडलंय, मी छोट्याशा घरात येऊन राहते, त्याचं कारण सुद्धा तुम्हीच आहे. तरी पण तुम्ही मला त्रास देताय. एवढं मोठं घर फ्रेंड्स मी ह्यांच्यासाठी सोडलं, कारण ना त्याचे कारण मी आज तुम्हाला सांगते. थोडा व्हिडिओ मोठा होईल, तुम्ही बघा पूर्ण. सुरुवात झाली आहे माझ्या वडिलाच्या आठवणीपासून आणि मी आता का आणलंय कुठं, पण असंच होतं मग बोलायला लागलं किंवा असं मनातून बाहेर निघालं किंवा असं हे झालं की मग ते सगळंच बाहेर निघतं. आणि माझा असाच स्वभाव आहे की मी जे काय आहे ते मग खरं बोलायला सुरुवात करते आणि मी आधी पण खरंच बोलते, म्हणून ह्या लोकांना मी जास्ती खटकले जाते. <clears throat> तर तुम्हाला सांगते मी, <clears throat> एकत्र एकाच फॅमिलीमध्ये आम्ही राहतो. सो दीर जाऊ मी आणि मुलं. 2 BHK flat आहे, समजा आहे 1500 स्क्वेअर फूट एरिया आहे तो, परंतु 2च बेड आहेत, जोड्या 3 आहेत. हां, तरी पण मी ॲडजस्ट करून किती वर्ष काढले त्यांच्यासोबत, ठीक आहे. <clears throat> मग नंतर तरी पण मी तिथंच होते. नंतर यांचे म्हणजे माझा जो दीर आहे त्याची सासू सासरे, त्या मुलाने त्यांच्या मुलाने त्याला घराच्या बाहेर म्हणजे बाहेर काढलं, भांडण झालं काय XYZ. मी काय एवढे डिटेल्स कुणाच्या विचारात बसत नाही, घरातले जरी लोक असले तर. मग ते लोक इकडं आले, जावयाने त्यांना बोलवून घेतलं. जावयाला फोन गेल्याच्यानंतर, लेकीला फोन गेल्याच्यानंतर त्यांनी म्हणे या इथे. आणि त्यांना माझ्या दिराने काहीतरी गॅरंटीनेच बोलवलं असेल, कारण त्याला माहिती होतं वहिनी नकार देणार नाही किंवा वहिनी म्हणजे असं वहिनी काही नाही म्हणणार नाही आहे त्या लोकांना, बरोबर ना, म्हणूनच त्यानं बोलवलं. आणि <clears throat> ठीक आहे म्हटलं, आम्ही राहिलो पण. मग आता मला सांगा, 4 महिने झाले, 6 महिने झाले, तरी पण ते लोक इथंच आहेत. मग आता किती किती झाले, ते पण दोघं नवरा बायको, हे पण दोघं नवरा बायको, ते पण दोघं नवरा बायको, आम्ही दोघं नवरा बायको, एवढ्या मोठ्या ह्याच्यामध्ये कसं काय राहायचं, एवढी मोठी फॅमिली. आणि कसं म्हणजे दिवसभर ठीक आहे, माझे मिस्टर जॉबमुळं बाहेर असतात, आठवड्याला येतात तरी पण आम्हाला आठवड्याला पण आमचे स्वतःचं टायमिंग भेटत नाही किंवा आम्हाला काही बोलता येत नाही. सगळे लोक एकत्रच असतात आणि परत हे लोक परत असं डोकं पागल करून सोडतात, काही बरळायचं, काही सांगायचं. मग 2 दिवसासाठी आलेला व्यक्ती त्याला त्याचं डोकं एवढं खराब करायचं की मग तो माझ्याशी भांडूनच गेला पाहिजे. मग ते एवढं सगळं गोंधळ खूप होता आणि आता माझ्याकडे पर्याय नाही राहिला. ते 6 महिने जरी झाले तरी तिच्या काही आईवडील इथून गेलेच नाही. माझ्याकडे ऑप्शन नव्हतं, म्हणून मग मी पर्याय शोधला की आपण ते घर सोडणं योग्य आहे, म्हणून मी तिथून बाहेर पडले. मी तिथून बाहेर पडत असताना पण मग त्यावेळेला तिचं म्हणायचं काम नाही आहे का सासूबाईचं की बाई तुझं घर आहे, तू राहा. मग त्या लहान्याला तुझ्या हे करायचं की बाबा तू दुसरीकडे बघ किंवा तू जा, बरोबर ना? पण नाही, त्या लहान्यासोबत त्यांना राहायचं म्हणून त्यांनी माझ्या म्हणजे त्यावेळेला त्यांना असं वाटलं की जाईल ही 4 दिवसांनी परत येईल, म्हणून त्यांनी विचार नाही केला, आम्हाला जाऊ दिलं. मग मी आज ते घर सोडून 1.5 वर्ष झालं होत आले, सॉरी 1.5 वर्ष होत आले, तरी पण हे लोक म्हणजे त्यांना असं वाटलं की ही ही काय ॲडजस्ट करणार आहे, तिथं कसं आहे, कारण त्यांनी ही बघितलेलं होतं की इथं काही एवढी व्यवस्थित सोय नाही, इथं व्यवस्थित सोय नाही आहे आणि ही काही राहणार नाही, कारण हिला असे सगळ्या शोक म्हणजे तिथं सगळ्या सुखसुविधाच्या ठिकाणी एवढे वर्ष राहिलेली आहे आणि चांगल्या ह्याच्यामध्ये राहिलेल्या माणसाला नाही बाबा ॲडजस्ट करत, पण असं काही नाही आहे, ज्याला सुख पाहिजे असतं ते कुठेही ॲडजस्ट करतं. आणि <clears throat> मग त्यांना असं जात्या वेळेला असं वाटलं की अरे यार ही महिन्यात वापस येईल, <clears throat> महिन्यात वापस येईल असं वाटलं त्यांना. आणि झालं असं की मी आले, मग आले तर मग मी तिथून विचार करूनच बाहेर पडले होते की आता काही जरी झालं तरी वापस नाही जायचं, जोपर्यंत तो स्वतःचा दुसरीकडे फ्लॅट घेत नाही आहे आणि तो स्वतः कुठेतरी राहायला जात नाही आहे. म्हणजे तो गेल्याच्यानंतर त्याची सासू सासरे पण त्याच्यासोबत जातील, त्याची त्याची फॅमिली, तो वेगळा राहील आणि मग आम्ही आमची फॅमिली वेगळी राहू. म्हणजे मी माझी सासू सासऱ्यांना घेऊन बरं का, मी असं पण नाही आहे, मी त्यांना पण इकडं बोलवते, पण ते येत नाहीत, पण ते येत नाहीत. त्यांना इथं आले एकच दिवस आल्या होत्या, मुलांचं इथं म्हणजे कसं आता जवळ असल्यामुळे मुलं खेळतात आणि लहान मुलं आहेत तर ते आवाज डिस्टर्ब होतो, तर त्यांना ऑलरेडी मायग्रेनचा त्रास आहे. मग त्या इतक्या त्या दिवशी म्हणण्यापेक्षा मी सुरुवातीला आले होते राहायला तेव्हाच एकदा आल्या आणि त्या ॲक्च्युली दुपारच्या टायमिंगला गोळ्या वगैरे घेऊन झोपल्या आणि त्यांना इतकं इरिटेशन झालं त्या आवाजाने, परेशान झाल्या की तुम्हाला सांगते ती म्हणजे नाही का किती 2 तासामध्ये ती रिटर्न गेल्या इथून, 2च तासामध्ये.
मग ते त्याच्यानंतर परत आलेच नाही आणि कधी बोलवलं तरी नाही म्हणतात, तूच इकडे. मग ते आता असं झालं की त्यांना तसं वाटायला लागलं की ही वापस येईन आणि ती मी काही हे केलं नाही, मी ॲडजस्ट करून राहायला लागले. त्याच्यामुळं ते आता इतक्या बावचळल्यासारखं करतायत की त्यांना असं वाटतं की नाही, आता राणी वापस पाहिजे, तिने इथं यावं, तिने राहावं, तिला सगळ्यांपासून <clears throat> लांब राहायची सवय झाली, तिला असं झालं, तिला तसं झालं. मग ते तू नाही जायचं तिच्याकडे, तू तिथे नाही राहायचं, बघू ती कशी राहते. अरे काय, असाही तो कुठं माझ्या आयुष्यात आहे, तो जॉबमुळं असाच बाहेर फिरतोय, मग मी एकटी राहतेच आहे एवढे वर्ष झालं, बरोबर ना? मग आता काय फरक पडणार आहे मला? ह्या लोकांनी मला इतकं मजबूर केलं फ्रेंड्स की मी जे काम करत होते ते काम मला यांनी इतक्या ह्याच्याने सोडायला लावलं आणि ते माझ्या नातेवाईकाच्या रिलेटिव्हमधलंच होतं, म्हणजे आमचेच रिलेटिव्ह होते आणि त्यांचीच ती संस्था होती आणि ते संचालक स्वतः होते जे आमच्या नातेवाईक आहेत. आणि त्यांनी मला की म्हणजे मी त्यांना सारखं सारखं म्हणायचे ना, मला खूप आवड आहे, मला खूप आवड आहे, मला खूप काहीतरी करायचं आहे, मला काहीतरी करायचं आहे. तर ते म्हणे की तुला आवड आहे तर तू ये आपल्या संस्थेमध्ये, पण सगळं हँडल करावं लागेल वगैरे असं ते म्हटले होते. तर त्यावेळेला मी सुरुवातीला म्हणजे नाही का केलं, जॉईन केलं, म्हणजे मी बरेच वर्ष काम केलं. पण ह्या लोकांना नंतर लागले प्रॉब्लेम यायला. कसे म्हणजे मी कुठं कुठं जायचे ना प्रॉब्लेम हे करायला, तर तिथं असं व्हायचं की कधी कधी यांचे रिलेटिव्ह पण जवळचे नातेवाईक पण असायचे ते. आणि मग ते असे नंतर मग माहिती झाली की सांगायचे ना की तुझी सून येते आग लावते किंवा तुझी सून लोक असं करते, उद्ध्वस्त करते लोकांचे घरं, असं तसं नाही का असं बोलायला लागले. आमचं काम आहे घरं उद्ध्वस्त करणं नाही. एखाद्याला त्रास होत असेल तर त्याचा त्रास कमी करणं किंवा त्याला त्या त्रासातून मुक्त करणं किंवा त्याच्यासाठी काहीतरी करणं. आम्ही काही त्यांना शोधत जात नाही, ते आम्हाला शोधत येतात, बरोबर ना? मग ते असं व्हायचं. तर ह्यांनी मला प्लॅनिंगनी तुम्हाला सांगते खूप परेशान करून मला त्यांनी पहिलं आधी तर ते काम सोडायला लावलं. काम सोडायला लावलं. परत नंतर ह्यांनी फोर्स केला की मला, मी जॉब पण करत होते कंपनीसोबत, वर्क फ्रॉम होम होतं माझं आणि <clears throat> मला चांगला पेमेंट होता. मग मी सगळं घरातलं करून तुम्हाला सांगते मी माझा जॉब पण कंटिन्यू करायचे, प्लस मी ही काम पण बघायचे. आणि ही काम मी एक रुपयाही कुठलीही फीस न घेता किंवा कुठलीही पेमेंट न घेता मी माझी एक आवड आणि छंद म्हणून जोपासलं होतं, म्हणून मी ते काम करत होते. आणि मला भरपूर 7 ते 8 वर्ष मी त्याचा अनुभव आहे, मी त्याच्यात काम केलं हं, ते पण एक रुपयाही न घेता. आणि ते संस्था एक रुपयाही न घेताच काम करणारी होती. ती म्हणजे एखादं जर हे आहे समोरचं व्यक्ती म्हणजे आपल्याकडे येतोय तर कुठल्याही अपेक्षेने येतोय आणि तो म्हणजे त्याच्याकडं काही साधन नसतं, आपल्याला ते चार्जेस देऊ शकत नाहीत, तरी पण ते काम करायचे ना. म्हणूनच मी त्यांच्याशी जोडले गेले होते आणि मी ते काम करायचे आणि त्यांना त्या कामामध्ये माझ्याकडून भरपूर मदत व्हायची. की म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं की <clears throat> खूप असं हे आहे, म्हणजे डोकेबाज आहे, त्यामुळे आपण <coughs> ओके आहे ती. नंतर ह्यांनी मला हे ते काम बऱ्याच अशा लोकांकडून त्यांना सारखं कॉल चालले, कॉलवरती लोक कंप्लेंट करायला लागले, तुझी सून, तुझी सून, तुझी सून, तुमची हे, तुमची ते. त्याच्यामुळे ह्या लोकांनी असं ठरवलं की आता हिला आपण ते काम सोडायला लावायचं. पहिले त्यांनी मला खूप खूप हे करून काम सोडायला लावलं. ओके, ते सोडलं. नंतर मग नंतर त्यांचे तेवर बदलले. म्हटलं ठीक आहे. मग नंतर त्यांनी काय केलं, परत मला जॉबच्या मागे लागले. कोरोनामध्ये बघा तुम्ही की बरेच लोक घरूनच वर्क फ्रॉम होम करायचे आणि त्या टायमिंगमध्ये पण माझं पेमेंट बऱ्यापैकी पेमेंट यायचं. हां, आणि मग त्या टायमिंगमध्ये ह्यांनी मला जॉब करू दिला. आणि जसं जसं कोरोनाचं काळ कमी झाला तसं तसं परत ह्यांचं सुरू झालं की म्हणजे ह्यांनी असं ठरवलं होतं की हिला पूर्णपणे आपण रिकामी करायची. म्हणजे कसं की हिला ऑप्शनच नाही ठेवायचं की हिनं म्हणजे स्वतः काहीतरी करते म्हणून हिला त्याच्यावरतीच नाही ठेवायचं की हिनं आपल्यावरती अवलंबून राहिलं पाहिजे आणि आपल्याकडे बघितलं पाहिजे आणि हिला आपली गरजच राहिली पाहिजे. म्हणून त्यांनी मला तसं प्लॅनिंग केलेलं की आता हिला आपण सोडायला लावायचं आणि करायचंच ते म्हणून. मग नंतर काय झालं, जॉबसाठी मागे लागली की जॉब सोड, आता काही गरज आहे आहे की आपल्याकडं सगळं व्यवस्थित आहे की कशाला जॉब करते, कशाला त्रास करते, आता लाईफ एन्जॉय कर, आता मुलांकडे लक्ष दे, आता आमच्याकडे लक्ष दे, सगळे फेस्टिवल एन्जॉय कर, स्वतःला टायमिंग दे, स्वतःकडे बघ, असं तसं काहीतरी पाहिजे ना, असं नाही का. मग मी त्या टायमिंगला थोडासा विचार केला, म्हटलं हे आपल्याला पहिलं तर ह्यांनी ते काम सोडायला लावलं आणि नंतर यांचे तेवर बदलले. म्हटलं आता आपण जर जॉब सोडली, मी तर मग त्यांच्याकडून वेळ घेतला त्यांच्याकडून. म्हटलं ठीक आहे, मला थोडं टायमिंग द्या. म्हटलं मी लगेच कुठलेही म्हणजे आता एवढ्या वर्षाचं मी काम करते आणि एवढ्या वर्षाचा अनुभव असल्यामुळे <clears throat> मला पेमेंट वाढत वाढत गेलेलं होतं आणि मी डायरेक्टली जॉबचं सोडू शकत नव्हते. ते जर सोडलं असतं तर मग मला किती प्रॉब्लेम झाले असते. मग मी ती ठीक आहे, मला वेळ पाहिजे म्हणून वेळ घेतला. आणि तेवढ्याच पिरियड्समध्ये असं झालं की तिचे मम्मी पप्पा आले आणि मम्मी पप्पा आल्यामुळे मग मला म्हणजे खूप सारे प्रॉब्लेम वाढत गेले, खूप सारे असे भांडण हे ते भरपूर असं होत गेलं. आणि मी तरी पण माझा जॉब कंटिन्यू होता, पण तरी पण ह्यांचं एवढे सगळे आता पाहुणे म्हणजे एवढे सगळं आता फॅमिली मेंबर्स वाढलेले आहेत, एवढे कामं आहेत. भलेही आमच्याकडे बाई होती, समजा सगळ्या कामाला बाई होती स्वयंपाकापासून तर <clears throat> नाश्ता वगैरे चहा वगैरे हेच कामं माझी राहायची, त्यांना सगळं आवरून द्यायचं आणि तरी पण माझा बराच टायमिंग त्यांच्यात जायचा. तर मग त्यांचं असं म्हणणं की एवढे सगळं आता वाढलेले आहेत मेंबर, तू दे सोडून मस्त राहा, असं कर तसं कर. म्हटलं ठीक आहे ठीक आहे, करत करत मी हे केलं. आणि नंतर अचानक मला तिथून यावं लागलं. आणि आल्याच्या नंतर मग ही बाई परत त्या मुलाला येऊ पण दिना आणि पेमेंट पण देऊ दिना.
काय ती त्याला तिच्यासोबत राहायचंच नाही, डिवोर्स दे तिला, असंच कर तिला, तसंच कर, असं करून हे करायला लागले. आणि म्हणजे मी परत एकत्र जाण्यासाठी एवढं सगळं चाललेलं आहे बरं का, पण फ्रेंड मी जाणार नाही आहे. आता मला नाही एकत्र जायचं. तो नवरा जरी माझ्याकडे नाही आला आणि नाही राहिला ना तरी मला काही फरक पडत नाही. तसंही मी त्याच्याशिवाय 8-9 वर्ष झाले मी त्याच्याशिवाय जगतीये, राहतीये. त्याच्या येण्या जाण्याने, त्याच्या काही देण्या घेण्याने मला काहीच फरक पडत नाही, कारण मी ऑलरेडी स्वतः काहीतरी करते. आणि मी इकडं <clears throat> माझं आता कसं झालं माहिती आहे का, त्यांनी मला ऑप्शन दिलेलं आहे कंपनीनं की एक तर तुम्ही म्हणजे ऑफिस जॉईन करा, नाहीतर तुम्ही पेमेंट कमी घ्या. वर्क फ्रॉम होमवाल्यांना पेमेंट कमी. तर त्यांनी म्हणजे एकदमच डायरेक्टली 10,000 कमी केले, एकदम डायरेक्टली 10,000. आणि आता माझं म्हणजे कुठूनच दुसरीकडचं साधन नाही आहे, म्हणून आता मला ऑप्शन नाही आहे, म्हणून मी हे यूट्यूब चॉईस केलेलं आहे की जेणेकरून मी इकडून काही अर्निंग करेन आणि माझे ते तर माझं ॲडजस्ट होऊन जाईल, म्हणून मी हे केलेलं आहे. तर चला, माझं जर काही चुकलं असेल तर मला क्षमा करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. बाय.